तर नमस्कार मित्रांनो, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग हा छोटासाच असणार आहे आपला, कारण का आधीच सांगतो तुम्हाला. हे बघा, मी असं सहज जात होतो आहे इकडे रस्त्यावरनं, तर विचार केला मस्तपैकी तुमका पण दाखवतो या धरण वाघाच्या वाडीचा, म्हणजे आमच्या गावाच्या बाजूक जो गाव आहे त्याचा तिकडचं धरण आहे या. ते आपल्या डोंगरावरून पण दिसतं, पण आता काय पावसाळ्यात काय पाणी वाढलं आहे थोडा. तर हे बघा, इथपर्यंत पाणी येणार आहे. तर पाणी आता खय आता बघा तुम्हीच किती लांब आता दाखवते तुम्हाला. बघा, मी आहे उभो असं आता इकडे एवढ्या लांब, खूप लांब पाणी आहे. तर अजून काय पाणी इला नाही, कारण का त्याचं कारण पण एकच आहे, कारण का पाणी थांबवलेलाच नाही आहे. ते बघा खालती तिकडे जी मोरी आहे, अशी इथं पाईप टाकलेलो खालून, तिथनं पाणी सोडून दिलेलं आहे. म्हणून त्या जेव्हा पाणी इथे खालती फुगवणार त्याच्यानंतर पाणी ऑटोमॅटिक इकडे वरती वाढूक सुरुवात होणार. पण अजून काय काम पूर्ण झाल्या नसल्यामुळं काय अजून काय केलं नाही त्यांनी. तर असाच हा इकडे झालेला आहे. बघा अशी कंडिशन आहे आताची. तर मागे एकदा थांबवलं नव्हतं पाणी, तेव्हा तिकडे त्या साईडपर्यंत आला होता. तर या थोड्याच दिवसांनी आपल्या गावाकडे पण ह्या पाणी येणार आहे. ह्या पाणी तर फुगवलं आणि या गाव आपल्या गावाकडूनच जो व्हाळ आहे, जो आपण मासे वगैरे पकडतो त्या साईडला, तो त्या साईडला आपलं गाव आहे, तर त्या साईडून पाणी येतं, तिकडचाच या पाणी या. तर या बघा अशा प्रकारे वारो पण मस्त चालतं इकडे, थंड वाटतंय खूप. हे बघा तिकडे वस्ती आहे लोकांची या साईडला पण. मंडळी असंच मी जात होते सहज गाडी घेऊन. हे बघा बोललंय जाऊया इकडनं वरती. मी पेट्रोल आणूसाठी गेलो होते, आपला एक ट्रॅक्टरला पेट्रोल लागतं तर आणूसाठी गेलो होते. तर बोलले सहज जाऊन दाखवते तुमका पण कशा प्रकारे इकडे बंधारो तयार केलेलो हा. ह्यो प्रकल्प माका वाटता होईल पुढे 2 वर्षात होईल पूर्ण, माहीत नाही कधी होणार तो, पण आता तरी मस्त वाटतंय पाणी. इकडचेच मासे येतात आपल्याकडे वरती धरणात. तर मंडळी बघा हेच तुमका दाखवचा होता. अशा प्रकारे हा धरण आहे ना पूर्ण त्या साईडपर्यंत गेलाय, म्हणजे ही साईड आहे ना डोंगर तिकडेपर्यंत गेलेला धरण आहे. कारण का असं पूर्ण मधी डोंगर आहे त्या साईडला, त्या साईडला बुरंबावडी, या साईडला वाघाची वाडी, तर हा मधी धरण आहे. ठीक, जर तुम्ही इकडून वाघाच्या वाडीच्या रोडने प्रवास केला तर तुमका पण दिसत. हे बघा अशा प्रकारे धरण बनवलेलं आहे. हे आता हल्ली बनवलेलं आहे थोड्या दिवसापूर्वी, या आधी नव्हता असा, पूर्ण असं सपाटच होता डोंगरा टाईप, पाणी पण एवढा नव्हता याच्यात, असं दिसायचा थोडाफार थांबवलेला पाणी होता. तर हे 2 वर्षात काम झालेलं आहे, 23, 24, 25मध्ये. तर मंडळी एवढाच तुमका दाखवचा होता, जास्त काय मोठं ब्लॉग बनवत नाही मी. हे बघा या साईडला अशा प्रकारे पाणी.
असं काय माझा प्लॅन नव्हतो, जर असं खालना जातो तर तेव्हाच बोलले बघूया आता जाऊया वर बघून पण येऊया पाणी थांबलं आहे की नाही. माका आधी वाटलं होतं की पाणी असत, पण थोड्या वेळानं बघते तर इकडे खालती पाणी सोडलेला, म्हणजे इकडे काय पाणी वरती इला नाही आहे बघा. जर पाणी वरती इला आणि जर पाणी थांबवलं नाही ना त्या साईडला तर पाणी नक्कीच 100% इकडे वरपर्यंत येणार. म्हणून एवढं बंधारा बांधलेला आहे. त्या साईडला पण बनवत आहेत, बनवला म्हणजे अर्धा बनवला आहे. आणि ह्या साईडला असा हे बघा अशा प्रकारे. तर मंडळी आता काय तुम्हाला दाखवसाठी इकडे एवढं काय खास नाही अजून झालेला. जेव्हा पाणी वरती येत तेव्हा दाखवीन तुमका कधीतरी पुढे, पुढच्या आपल्या यूट्यूब जर्नीमध्ये कधीतरी पाणी वरती आला इकडे तर मी नक्कीच इकडे ब्लॉग बनवू येईन एकदा, बघूया. आता पाणी तर आता खूप खालती आहे, पण खूप खोल आहे पाणी, ते पण झाडा वगैरे डुबलेली दिसतातच खालती. म्हणजे आता एवढं पाणी आहे म्हणजे भरपूर पाणी साठणार. आताच या टायमिंगला पावसाळा चालू म्हणून एवढा पाणी आहे. उन्हाळ्यात पण किती असतं काय माहीत नाही, मी एकदा पण आले नाही इकडे, कारण का या साईडून दिसत नाही खालून, त्या साईडून थोडं थोडं पाणी दिसतं, असतं असं बऱ्यापैकी असतं पाणी. तर थोड्या दिवसातच आता हे गाव पण पाण्याने वंचित राहणार नाही कोण. या साईडला पण एक वस्ती आहे, म्हणजे ह्या डोंगर दिसता समोरचा टेकडी, त्या साईडला कुठेतरी एक वस्ती आहे तिकडे पवारवाडी म्हणून, म्हणजे जास्त घरं नाही, 4-5 घरं आहेत बस. मंडळी काय नाही बाकी काय नाही, एवढंच फक्त तुमका दाखवचा होता. तर मंडळी ह्यो ब्लॉग तुमका आवडलो असेल तर चॅनलका सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी कमेंट करत राहा ब्लॉग, कारण का आपल्या ब्लॉग आता आधी कमेंट येत आहेत आणि ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब पण आपल्या आता लवकरात लवकर वाढवू. चला जाऊया आता घराकडे आणि आता ब्लॉग इथे सेंड करूया. चला बाय बाय.